नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नुकताच लोकसभा निवडणुकीचा निकाल लागलेला, महाराष्ट्रामध्ये महायुतीची धुळधाण झालेली, महाविकास आघाडीच्या माध्यमातून शरद पवारांनी उद्धव ठाकरे आणि काँग्रेस यांना सोबत घेत तब्बल 30 पेक्षा अधिक जागांवर मिळवलेला विजय आणि त्यामुळं महाविकास आघाडीच्या गोटामध्ये प्रचंड कॉन्फिडन्स हा विधान परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दिसून येत होता. काहीही झालं तरी महाविकास आघाडी एक संघ आहे आणि त्यामुळं यावेळी विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये 3 उमेदवार हे आपले निवडून आणायचेच अशा पद्धतीनं शरद पवार, उद्धव ठाकरे आणि काँग्रेसचे नेते बोलत होते. प्लॅनिंग देखील तसंच होतं. मात्र त्यांना हे माहीतच नव्हतं की त्यांचे विचार जिथं संपतात तिथून पुढं देवेंद्र फडणवीस नावाचा व्यक्ती विचार करायला सुरुवात करतो. फडणवीसांनी 2 वर्षापूर्वी झालेल्या विधान परिषद आणि राज्यसभा निवडणुकीचा कित्ता यावेळी देखील पुन्हा एकदा रिपीट गिरवला आणि सेम रिझल्ट यावेळी देखील आला. भारतीय जनता पक्षानं 5 उमेदवार, अजित पवार गटानं 2 उमेदवार, शिंदे गटानं 2 उमेदवार आणि काँग्रेसनं 1, शिवसेनेनं 1 आणि शेकापच्या वतीनं स्वतः जयंत पाटील असे 11 जागेसाठी 12 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात होते. जर का जयंत पाटील हे ऐनवेळी माघार घेतली असती त्यांनी किंवा मिलिंद नार्वेकर यांच्यासाठी उद्धव ठाकरेंनी हट्ट धरला नसता तर ही निवडणूक बिनविरोध होण्याची शक्यता होती. मात्र जयंत पाटील यांच्यासारख्या अनुभवी व्यक्तीला ज्याने 5 टर्म पासून या सभागृहाचं सदस्यत्व स्वीकारलेलं आहे किंवा त्यांच्या पाठीशी अनुभव होता, त्या व्यक्तीला स्वीकारण्याऐवजी किंवा त्या व्यक्तीला पाठिंबा देण्याऐवजी, त्या व्यक्तीला बिनविरोध निवडून आणण्याऐवजी उद्धव ठाकरेंनी मिलिंद नार्वेकरांवर डाव खेळला आणि मिलिंद नार्वेकरांसाठी त्यांनी काँग्रेससहित सगळ्यांचेच उंबरे शिजवले आणि त्याचा व्हायचा तोच परिणाम झाला. मिलिंद नार्वेकर, प्रज्ञा सातव यांच्यासह महायुतीचे 9 उमेदवार विजयी झाले. यामध्ये नेमका गेम कोणाचा झाला? शरद पवारांचा गेम झाला, जयंत पाटलांचा गेम झाला की काँग्रेसचा गेम झाला, हे विश्लेषण आपण आज पाहणार आहोत. विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये जर का ढोबळ आकडे जर का पाहिले तर सध्या राज्यामध्ये शिवसेना, राष्ट्रवादी अजित पवार गट आणि भारतीय जनता पक्ष यांचं एकत्रित महायुती सरकार आहे. या एकत्रित महायुती सरकारला अपक्ष आणि बच्चू कडूंसारख्या प्रहार संघटनेच्या लोकांनी दिलेला पाठिंबा पाहता यांची एकूण आमदारांची संख्या ही 203 ते 205च्या घरात जाते आणि 9 जर का कॅन्डिडेट निवडून यायचे असतील तर त्यांना साधारणपणे 215 ते 218 मतंही लागतात.
मग एवढं मत संख्याबळ हे त्यांच्याकडे नसतानाही या महायुतीनं 9 उमेदवार रिंगणात उतरवले, कारण त्यांचं प्लॅनिंग तगडं होतं आणि ते केवळ कागदावर नव्हतं तर प्रत्यक्षात हे प्लॅनिंग स्वतः देवेंद्र फडणवीस हे स्वतःच्या हातात घेऊन करत होते आणि त्याचा प्रत्यय जागोजागी वेळोवेळी आला. मतदान कशा पद्धतीनं करायचं, कुणी अगोदर मतदानाला जायचं, मतदानाला जाताना कशा पद्धतीनं 5-5 जणांचा 10-10 जणांचा ग्रुप करून जायचं, त्या ठिकाणी गेल्यानंतर फर्स्ट प्रेफरन्स कुणाला द्यायचा, सेकंड प्रेफरन्स कोणाला द्यायचा, हे देखील प्रशिक्षण स्वतः फडणवीसांनी दिलं होतं. दुसरीकडं काँग्रेस किंवा शरद पवार गट असेल अथवा उद्धव ठाकरेंचे जे काही 10-12 आमदार आहेत ते सगळे हे त्यांना कुठल्याही पद्धतीचं प्रशिक्षण म्हणा किंवा त्यांच्यावर कुणीही वॉच ठेवायला नव्हतं. काँग्रेसने तर आपला कोटा ठरवलेला होता आणि त्यामुळं प्रज्ञा सातव यांना 25 मतं मिळाल्यानंतर उरलेली जी 12 मतं आहेत, काँग्रेसकडे जी 12 मतं उरलेली होती त्या 12 मतं कोणाला द्यायची त्यासाठीचं प्लॅनिंग काँग्रेसकडे नव्हतं. एकीकडं महायुतीच्या ताब्यात 205 आमदार होते, दुसरीकडं महाविकास आघाडीकडे जवळपास आमदारांची संख्या ही 71च्या घरात होती. म्हणजेच सहजपणे महायुतीचा एक उमेदवार पराभूत होऊन किंवा पराभूत करून महाविकास आघाडीला जयंत पाटील, मिलिंद नार्वेकर आणि प्रज्ञा सातव या तिघांनाही सहजपणे निवडून आणता आलं असतं. पण कागदावर जे चित्र दिसत होतं ते प्रत्यक्षात मात्र दिसून आलं नाही. 203 आमदार असणाऱ्या महायुतीनं थेट मजल मारली ती 218 ते 220 आमदारांपर्यंत आणि त्याला कारणीभूत होते देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचे आमदारांशी असलेले घनिष्ठ संबंध. अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं जवळपास 5 ते 7 मतं अधिकची घेतली. शिंदेंना एकाही मताची अधिकच्या मताची गरज पडली नाही. भाजपनं जवळपास 9 ते 11 मतं ही जास्तीची आपल्या पारड्यात खेचून आणली. भारतीय जनता पक्षाने आणखी एक हुशार खेळी केली आणि ती खेळी अशी होती की त्यांच्या पंकजा मुंडे, परिणय फुके, अमित गोरखे आणि योगेश टिळेकर या 4 उमेदवारांना अनुक्रमे 26-26 मतांचा कोटा ठरवून देण्यात आला. अनेकांनी हा निकाल लागल्यानंतर असं देखील मत व्यक्त केलं की 26 मतं द्यायची काय गरज होती, सेफ झोनमध्ये हे उमेदवार जावेत म्हणून ही खेळी खेळली गेली का, सदाभाऊ खोतांना एकटा पाडण्याचा उद्योग होता का? तर असा कुठलाही उद्योग नव्हता. एक विधान परिषदेचा साधा जो नियम आहे की जेव्हा ठरलेला कोटा असतो त्या ठरलेल्या कोटापेक्षा अधिक जर का मतदान एखाद्या उमेदवारानं घेतलं तर त्या उमेदवाराचा सेकंड प्रेफरन्स हा त्याच्यापेक्षा कमी मतदान असलेल्या उमेदवाराला काउंट केला जातो आणि इथं भाजपचा गेम सक्सेस ठरला. पहिल्या पसंतीची 14 मतं ही सदाभाऊ खोत यांना मिळालेली होती. सदाभाऊ खोत यांना साधारणपणे 9 मतांची आवश्यकता होती. मात्र पंकजा मुंडे, योगेश टिळेकर, परिणय फुके आणि अमित गोरखे यांना जी 3-3 एक्स्ट्रा मतं भारतीय जनता पक्षानं अगोदरच घेऊन ठेवली होती त्या 12 मतांचा कोटा हा सेकंड प्रेफरन्समध्ये सदाभाऊ खोत यांच्या पारड्यात पडला आणि सदाभाऊ खोत हे 14 वरून थेट 26 वर गेले.
हे गणित लक्षात घ्या. म्हणजे अशा पद्धतीनं प्लॅनिंग करावं लागतं. तुमच्याकडं 23 मताचा कोटा ठरलाय म्हणून पाचही उमेदवारांना 23 मतं देणं किंवा 23 मतं करून घेणं हे शक्य नव्हतं. त्यासाठी प्लॅनिंग करणं गरजेचं होतं, जे 2022च्या राज्यसभा निवडणुकीत असेल किंवा विधान परिषदेच्या निवडणुकीत असेल, स्वतः फडणवीसांनी लक्ष घालून केलं होतं आणि त्याचाच प्रत्यय यावेळच्या निवडणुकीत देखील आला. आता प्रश्न उरतो तो जयंत पाटील यांना बळीचा बकरा का बनवण्यात आला? वास्तविक पाहता महाविकास आघाडीकडे जी 71 आमदारांची, अपक्षासहित 71 आमदारांची संख्या होती, ती पाहता त्यांचे 3 उमेदवार सहजपणे निवडून यायला पाहिजे होते. पण लोकसभा निवडणुकीनंतर जे यश मिळालंय त्या यशामुळं हे तिन्ही पक्ष डोक्यात हवा गेल्यासारखं वागू लागलेले आहेत. संजय राऊत असतील, नाना पटोले असतील किंवा जितेंद्र आव्हाड, जयंत पाटलांसारखे लोक असतील, ही प्रेस समोर बोलताना एकमेकाचा मुलाहिजा ठेवत नाहीयेत. आता भावी मुख्यमंत्री हा आमचाच असणार आहे अशा पद्धतीच्या वल्गना होत आहेत आणि त्यामुळं कुठंतरी या महाविकास आघाडीमध्ये तणाव निर्माण झालाय, आपसी रंजिश निर्माण झाली आणि त्याचा प्रत्यय हा विधान परिषदेच्या निवडणुकीत आला. शेवटचीच विधान परिषद निवडणूक आहे, उन्हापर्यंत 2 महिन्यांनी विधानसभेच्या निवडणुकीला तोंड द्यायचंय आणि मग जर का भारतीय जनता पक्ष किंवा शिवसेना किंवा अजित पवार गट हा आपल्याला जे हवं ते जर का देत असेल किंवा त्या माध्यमातून आपल्या पदरात काही पडत असेल तर त्यांच्याकडे जायला काय हरकत आहे, असा विचार करून कदाचित काँग्रेसचे जे 5 ते 7 आमदार आहेत त्यांनी अशोक चव्हाणांच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाला मदत केली. तसंच शरद पवारांचे देखील 1 ते 2 आमदार हे अजित पवारांच्या गटामध्ये त्यांना सहकार्य करण्यासाठी गेले, असं आज तरी चित्र दिसतंय. एकूणच काय, एकीकडं लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर पोळलेला महायुतीचा संपूर्ण आखाडा होता, तर दुसरीकडं लोकसभा निवडणुकीमध्ये मिळालेल्या घवघवीत यशामुळं अत्यंत म्हणजे हवेत असलेला महाविकास आघाडीचा पॅनल होता आणि या दोन पॅनलमध्ये ज्याने ग्राउंड रियालिटी लक्षात घेऊन कागदावर सगळी गणितं मांडून सगळा काही होमवर्क करून गेम प्लॅन टाकला किंवा डाव टाकला त्याला यश मिळालं आणि काकांसारखा एक मुरलेला पहिलवान या निवडणुकीत पराभूत झाला. या निवडणुकीत देवेंद्र फडणवीसांची सरशी झाली हे तर नक्कीच आहे, पण जयंत पाटलांवर लावलेला जो डाव होता तो डाव मात्र काकांचा फसलेला आहे आणि हा डाव फसवण्यामध्ये त्यांना उद्धव ठाकरे आणि काँग्रेसच्या लोकांनी धोका दिल्यामुळेच हा डाव फसलेला आहे, हे मात्र या ठिकाणी निश्चितपणे सांगणं गरजेचं आहे. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.